आपलं नाव?
सोपान वसंतराव देशमुख.
कुठून आले?
शिरसगाव.
काय त्रास होता तुम्हाला?
मणक्याचा.
म्हणजे मणक्याचं पण अं, दुखत काय काय होतं शरीरात?
एक बाजू अशी खांद्यापासून तर तळपाय.
एक बाजू. वर मानेपासून तर थेट तळपायापर्यंत.
तळपायपर्यंत.
आज किती रिझल्ट पडला तुम्हाला?
आज सत्तर ऐंशी टक्के.
सत्तर ऐंशी टक्के. किती चक्कर आहे?
तिसरी.
रिझल्ट म्हणजे तुमचं क- काय काय दुखत होतं आणि आता काय काय दुखत?
आता त्याच दुखण्यात सत्तर ऐंशी टक्के फरक पूर्ण पडला.
म्हणजे मानेचं जे दुखणं होतं ते पूर्ण शंभर टक्के आहे.
हो, मानेचं क्लिअर झाला, आता फक्त इथं कमरे.
कमरेतच एकाच जागेवर थोडस दुखत, पाय पण बरा वाटतंय.
पाय बी बरा.
लोकाला काय संदेश देता?
चांगलं ट्रीटमेंट एकदम चांगली केली जाते, काळजी व्यवस्थित घेतली जाते.
आणि काय त्रास वाटतो का ट्रीटमेंट?
त्रास काही नाही, काही नाही. फक्त रेग्युलर येणं काम आहे.
हा, वेळच्या वेळेला आलं का रिझल्ट
वेळच्या वेळेला आला का रिझल्ट मिळतो.
ओके, धन्यवाद.